सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण टेंभुर्णी येथील मीना खरात या ताईंचा रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. अनुभव आवडला तर लाईक आणि एक कमेंट नक्की करा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी टेंभुर्णी येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग सांगणार आहे. मी स्वामी सेवेत कशी आले? स्वामी सेवेत येण्याचं कारण फक्त आणि फक्त दुःख होतं. माणसाला अडचणी, दुःख असेल तर तो काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतो. असंच मीही करत होती. मी रामदास स्वामींच्या बैठकीला जात होती, पण मला तिथे काहीच अनुभव येत नव्हता. आणि माझी एक मैत्रीण होती, ती मला रस्त्यामध्ये भेटली आणि आमची गप्पा खूप रंगल्या. त्यानंतर मी तिला घरी घेऊन आले. घरी चहा वगैरे झाला आणि मग मी तिला माझ्या सर्व काही प्रश्न, अडचणी सांगू लागले. तर त्यावेळेस ती म्हटली, अगं तू महाराजांची सेवा सुरू कर, तारक मंत्र घेत जा, नामस्मरण कर. सुरुवातीला खूप म्हणजे असं जास्त सेवा करू नको, जेवढी जमेल तेवढी कर, पण तू एकदा अनुभव घेऊन बघ, प्रचिती घेऊन बघ. तिने मला तिला आलेले असंख्य असे स्वामींचे दिव्य अनुभव सांगितले. त्यावेळेस मला विश्वास बसला आणि मीही स्वामी सेवा करायचं ठरवलं. मी स्वामींना माऊली म्हणून संबोधते, कारण माझी आई ही गेलेली आहे. आई गेली, वडीलही गेले, मला कोणाचाही आधार नाही, कोणीच नव्हतं. जेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हा स्वामींकडे बघितल्यानंतर मला जेव्हा मी बघितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींकडे बघितल्याबरोबर मला माझ्या आईचं दर्शन झाल्यासारखं वाटलं आणि माझ्या मुखातून माऊली हा शब्द अचानक बाहेर पडला. तेव्हापासून मी स्वामींना माऊली म्हणते. माऊली माऊली असंच मी म्हणत असते. एकदा असंच मग मी स्वामींची सेवा सुरुवातीला करू लागली. सुरुवातीचे माझे 6 महिने हे खूप खडतर केले. स्वामींनी प्रचंड माझी परीक्षा बघितली. जे मी करत होते त्यामध्ये माझं लक्ष लागत नव्हतं. एकतर नवीन सेवेकरी आहे, प्रश्नासाठी सेवा आपण करत असतो, सेवेविषयी काही माहीत नसतं, कशी करायची हेही माहीत नसतं. त्यावेळेस मग खूप प्रचंड अडचणी आपल्यासमोर उभे राहतात. असंच माझ्यासमोरही झालं. स्वामी कशी परीक्षा बघतात हे मला नंतर क्लिक झालं की ही स्वामींची परीक्षा चालू आहे. पण एक होतं की माझा विश्वास फार होता आणि मी स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली असं मला वाटतं, कारण मी डगमगलीच नाही, स्वामी सेवा मी सोडलीच नाही. कारण जेव्हा जेव्हा मी सेवा करायला बसायची, सकाळची किंवा दुपारची वेळ असेल तर मला काय व्हायचं, प्रचंड आळस यायचा, इतका कंटाळा यायचा की लगेच सेवा करायची एक दोन वेळ ओळी वाचल्या की मला डायरेक्ट झोप येऊ लागत होती. डायरेक्ट माझे डोळे झाकत असायचे. पण मी सोडलं नाही, सेवा ही कंटिन्यू मी तेवढी पूर्ण करायचीच. स्वामींना म्हणायची, माऊली ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या असं म्हणायची. संकल्प तर खूप सारे केलेले होते, संकल्प करून सेवा ही सुरू झाली होती. सुरू म्हणजे बसण्याची बैठक माझी जास्त नव्हती, त्यावेळेस कंबरचाही खूप त्रास व्हायचा, गुडघेही दुखत होते, प्रचंड भयानक वेदना मला होत होत्या. पण माझा विश्वास होता की नाही, स्वामी माझ्याकडून करून घेतील. अक्षरशः मी जर याला सेवा करायला बसले तर कोणीतरी हमखास येणार म्हणजे येणार आणि मला आवाज देणार, नाहीतर फोन तरी वाजणार, काहीतरी होणार. माझी ती सेवा कंप्लीट होतच नव्हती. प्रचंड म्हणजे प्रचंड ही परीक्षा माझी स्वामींनी घेतली. खूप सारी परीक्षा यावेळेस दरम्यान घेतली. खूप सारे संकटही आले. जेव्हापासून सेवा सुरू केली तेव्हापासून इतके भयानक संकट आले ना की बस. आमच्या दोघांमध्ये कधीही भांडणं होत नव्हते, पण जेव्हा स्वामींची सेवा सुरू केली प्रचंड भांडणं सुरू झाले. त्यावेळेस मिस्टर म्हटले की तू स्वामींचं करती म्हणून आपल्यामध्ये भांडणं होऊ लागले आहे, घरामध्ये वातावरण बिघडलं आहे, सारखी देवापुढे बसती, काय करती त्या देवापुढे बसून, तिथे जाऊन झोपा काढती, असे मिस्टर मला बोलले. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं की खरंच असं होतं आहे काय, मनातही येत होतं. पण नाही म्हटलं, मला काहीही झालं तरी करायचं आहे आणि स्वामींवरचा विश्वास मी कधीही डगमगू देणार नाही. मी असं म्हणायची ना की विश्वास आहे, त्यामुळे स्वामी महाराज माझी परीक्षा घेत होते की बघू ही कितपर्यंत हिचं धैर्य आहे, हिची सहन करण्याची ताकद आहे. स्वामी माझी सहनशीलता बघत होते. आणि मग 6 महिन्यानंतर हळूहळू सेवेमध्ये माझी स्थिरता निर्माण झाली आणि माझी सेवा ही वाढू लागली. जशी जशी सेवा वाढू लागली तसे तसे मग हळूहळू अनुभव येऊ लागले. माझा पहिला खूप मोठा अनुभव आहे. माझं माहेर हे सातारा आहे. साताऱ्याला मी माहेरी गेलेली होती. माझ्या मिस्टरांनी मला सोडलं. 2-3 दिवस मी तिथे राहिली. त्यानंतर काय झालं की माझे मिस्टर म्हटले मी तुला घेण्यासाठी येत आहे. मिस्टर आलो, ते पावसाळ्याचे दिवस होते. बहिणी म्हटल्या की आता जाऊ नको, की थांब, रात्रही खूप झाली आहे, कारण आम्हाला तिथेच 6 ते 7 वाजले होते. तर म्हटलं नाही, आता आम्ही जातो, म्हटलं आम्ही लवकरच घरी जाऊ असं मी म्हटलं. त्यानंतर मग आम्ही आमचा प्रवास सुरू केला. आम्ही तेथून निघले तेव्हा काहीच पाऊस नव्हता, पण निम्म्या रस्त्यात आल्यानंतर इतका प्रचंड पाऊस सुरू झाला ना, विजांचा कडकडाट, त्यानंतर झाडंही, इतका प्रचंड वारा होता, झाडं इतके प्रचंड हे करत होते. आमच्या पुढं झाडं मोडून पडत होते. इतका प्रचंड वारा, पाऊस, समोर काय आहे ते दिसत नव्हतं, रस्ताही दिसत नव्हतं, खूप अंधार, असं खूप भयानक ती परिस्थिती तेथे निर्माण झालेली होती. मी फक्त माऊली माऊली म्हणत होते, स्वामी धावा, वाचवा, मदतीला या असं म्हणत होती खूप. आणि त्यावेळेस मिस्टर कुठेही जागा नव्हती, कुठे घरही दिसेना थांबण्यासाठी. मग माझ्या मिस्टरांनी स्मशानामध्ये गाडी उभी केली. आता एवढ्या रात्री स्मशानामध्ये गाडी, प्रचंड भीती वाटली, इतकी भीती की मी त्याची कल्पनाही करू शकत नाही. आत्ता जरी तो प्रसंग मला आठवला ना तरी मला खूप भीती वाटते. मी तिथे गाडी उभी केल्यानंतर मग मी महाराजांचा नामस्मरण चालू केलं. थोड्याच वेळामध्ये थोडासा पाऊस शांत झाला. मिस्टरांना म्हटलं आपण इथून लवकर निघून जाऊ म्हटलं, मला खूप भीती वाटते म्हटलं. मग मिस्टर आम्ही तिथून निघलो. तिथून निघाल्यानंतर थोडेसे 5 किलोमीटर अंतर पुढे गेलो तर अचानक आमच्या गाडीसमोर एक टेम्पो जोरामध्ये पलीकडल्या रस्त्याने म्हणजे तो चाललेला होता, तो त्याची ब्रेक फेल झालं की काय झालं काय माहीत, तो अचानक म्हणजे डिव्हायडर तोडून आमच्याकडे आला. आमचं आणि त्या गाडीचं फक्त आणि फक्त एकच सेकंदाचं अंतर राहिलं होतं. इतका म्हणजे इतक्या भयानक अवस्थेमध्ये म्हणजे आमचा ॲक्सिडेंट झाला असता. फक्त एका सेकंदाच्या येणी आम्ही पुढे गेलो आणि ती गाडी तिथून आम्हाला अशी ही झाली, आमच्या जवळनं गेली. त्यावेळेस म्हणजे काय ही लीला, कारण माझं कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण चालू होतं. आणि विशेष म्हणजे मी जेव्हा घरून निघली होती ना तेव्हा स्वामींना विनंती केली होती, स्वामी तुम्ही आमच्यासोबत चला, सुखरूप आम्हाला घरी पोचवा. कदाचित ही वाक्याची विनंती केल्यामुळे आज आम्ही त्या दिवशी घरी सुखरूप पोचलो. घरी आल्याबरोबर मी पहिल्यांदा हातपाय धुतले आणि स्वामींना मुजरा केला. स्वामी खूप मोठ्या संकटातून तुम्ही आम्हाला आज बाहेर काढलं असं म्हटलं. आणि त्यानंतर असे हळूहळू अनुभव येऊ लागले. मिस्टरांचाही विश्वास बसू लागला की नाही, ज्यासाठी मी स्वामी सेवेत आले होती ती माझी इच्छा म्हणजे आमच्यावरती प्रचंड मोठं कर्ज झालेलं होतं. कुठेच रस्ता सापडत नव्हता, जे काही करायचो त्यामध्ये अपयश येत होतं. आणि मिस्टरांची नोकरी ही माझी म्हणजे परमनंट ते होत नव्हते, नोकरी होती पण परमनंट काही होत नव्हते. 1-2 वर्षापासून ती प्रोसेस चालू होती. त्यासाठी मी काय केलं की स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत सुरू केलेलं होतं. त्याचमध्ये नवनाथ पारायण देखील मी केलं. माझी नवनाथ पारायणचा 6वा दिवस होता. स्वामींचे 11 गुरुवारही चालू होते. 6व्या दिवशीच काय झालं की अचानक संध्याकाळी 9 वाजता माझ्या मिस्टरांना परमनंट ऑर्डर मिळाली. हा माझा आयुष्यातील खूप मोठा आनंदाचा क्षण आणि स्वामींनी खूप मोठी इच्छा त्या दिवशी पूर्ण केली. खूप म्हणजे खूप स्वामी महाराज, मी काही जास्त सेवा करत नाही स्वामी भक्तांनो, खरं सांगते. मी माझ्या सेवेचं अवलंबन करत नाही की मी करते, मी काहीच करत नाही.
फक्त एकच करत असते, नामस्मरण, तारक मंत्र आणि 3 अध्याय. म्हणजे कंटिन्यू याच्यात पण सातत्य नाही माझं. जसा वेळ मिळेल तशी मी सेवा करते. मला एवढा फावला वेळ मिळेल त्या फावल्या वेळामध्ये मी सेवा करते. पण एक आहे, मी जे जे काही करते ते खूप अंतकरणापासून करते. महाराजांना अगोदरच सांगते की माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. मी सेवा करते त्यावेळेस फळाची अपेक्षा अजिबात ठेवत नाही. मला की आता मला हे मिळेलच. सुरुवातीला मी असं करायची, एखादा माझा प्रश्न असेल, संकल्प करायची, सेवा करायची, त्यानंतर मग म्हणायची की आता माझं हे काम पूर्ण होणारच आहे, कारण मी ही सेवा करत आहे. माझ्या मनामध्ये असं यायचं. त्यामुळे माझं ते काम कधी झालंच नाही. स्वामी ते म्हणजे कुठलाच प्रश्न माझा मार्गी लागलाच नाही. आणि त्यानंतर मग मी जेव्हा हे सोडून दिलं, मी फळाची अपेक्षा न करायचं सोडून दिलं, तेव्हा एक एक प्रश्न माझे मार्गी लागत गेले आणि सेवाही वाढत गेली. सेवेमध्ये सातत्य आलं आणि जो काही जांभळी, आळस, कंटाळा सेवेचा येत होता तो पूर्णपणे नाहीसा झाला. नामस्मरणाने खूप मोठी ताकद मला मिळाली होती. ही खूप मोठी प्रचिती स्वामींची आहे. त्यानंतर काय झालं की केंद्रामध्ये जेव्हा मी गेली होती तेव्हा तिथे सर्वजण म्हटले की म्हणजे कुणाला अनुभव सांगायचा तर सांगा. अनुभव सांगितल्याने सेवेकरी वाढतात. आपल्या अनुभवाने जर एखादा सेवेकरी घडला तर म्हणजे आपल्यासाठी चांगलं असतं, त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, स्वामी महाराज आपल्याला आशीर्वाद देतात, असं तिथे सांगितलं. आणि मला मग मी काय केलं की उठली, स्वामींना मुजरा केला, स्वामींना म्हटलं हे बघा मला हे नाही, सवय नाही, काहीच नाही, मला भीती वाटून देऊ नका, माझा थरथर काप होऊ देऊ नका, माझ्या मुखातून तुम्ही हे बोलून घ्या, असं मी स्वामींना म्हटले. आणि काय आश्चर्य, मी काय बोलत होते हे मलाही कळत नव्हतं, पण समोरच्याला ते इतकं छान वाटत होतं, सर्वजण इतकं मग्न होऊन ऐकत होते ना की बस माझ्या मुखातून खरंच स्वामी बोलत होते. हा एक माझा खूप मोठा अनुभव आला. त्या दिवसापासून मी म्हणजे रोज दर गुरुवारी मठामध्ये अनुभव, काही सेवा वगैरे काही असेल ते सांगू लागली. ते मी नाही सांगत तर स्वामी महाराज माझ्या मुखातून तेव्हापासून बोलून घेतात. स्वामी भक्तांना एकदा मला पुन्हा असाच एकदा एक अनुभव आला. तो म्हणजे असा की काय झालं की आम्ही गाडीवरती चाललो होतो आणि गाडीवर चालताना महाराजांचं नामस्मरण माझं कंटिन्यू चालू असतं. आम्ही माझ्या बहिणीकडे चाललेली होती, तर ज्या निम्म्या रस्त्यात गेलो तिथं एक कॉर्नर होता. त्या कॉर्नरवरती मला एक गाडी दिसली. त्या गाडीवरती स्वामींचा फोटो आणि खाली होतो भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे बघितल्यानंतर मी असं म्हणजे माझे हात जोडले आणि महाराजांना म्हणजे मनोमन हे केलं की तुम्ही माझ्यासोबतच आहात म्हणून असं हे केलं. त्यानंतर बहिणीच्या घरी गेलो, एक दिवस राहिलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा रिटर्न आम्ही घरी येत होतो. घरी येताना काय झालं स्वामी भक्तांनो, बघा मी हा अनुभव का बरं सांगते आहे, कारण तीच जागा, तेच स्थळ आणि त्याच ठिकाणी पुन्हा तशीच स्वामींची प्रतिमा, खाली लिहिलेलं भिवू नकोस मी तुझ्या गाडी पाठीशी आहे, आणि गाडी मात्र दुसरी होती. हे कसं शक्य आहे? म्हणजे त्याच ठिकाणी पुन्हा हे दिसणं हा योगायोग नसून तर स्वामींनी त्या दिवशी मला ती प्रचिती दिली, ती अनुभव दिला होता. हाही माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव आहे. असे छोटे मोठे तर खूप सारे अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी दिले आहे. माझ्या मिस्टरांमध्ये फार सारे बदल झाले आहे. माझे मिस्टर, मुलेही खूप छान म्हणजे स्वामींची सेवा करतात. घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण झाले आहे. स्वामी सेवाने जेवढे प्रश्न होते त्यामध्ये सर्व मार्ग मिळून आज माझा संसार खूप सुखी आहे. मी एकच सांगू इच्छिते माझ्या बहिणींना की स्वामींची सेवा करताना फक्त अंतःकरणापासून करा, जेवढा वेळ मिळेल तेवढी करा, नामस्मरण फार करा, स्वामींवरती विश्वास ठेवा, तुमच्याही सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.